कष्टाच्या घामावर वाढवलेल्या मुलीला बापाच्या जाण्याने होणाऱ्या वेदना व दुःख रेखाटणारी सुप्रसिद्ध कवी आकांतकार बाबाराव मडावी रचित हृदयस्पर्शी कविता बाबा कुठे गेलात? बाबा सारे कळले मला, बाबा सारे कळले मला, मला सोडून गेलात. कळविले नाही मला, कळविले नाही मला, मी लेक तुमची जिवंत असूनही सोडून का गेलात? जीवनात तुमच्या, जीवनात तुमच्या हा काळोख दाटून कसा आला? निराधार जीवनाचा प्रवास, निराधार जीवनाचा प्रवास कसा हो केला? आठवण तुमची, आठवण तुमची दाटून येते, काळीज माझे, काळीज माझे तीळ तीळ तुटते. किती लाड पुरविले, किती लाड पुरविले कष्टाच्या घामावर, आम्हा भावंडांना वाढविले तुमच्या श्रमावर. वंशाचा दिवा बैमान कसा झाला, वंशाचा दिवा बैमान कसा झाला, घरदार सोडणे भाग पाडले तुम्हाला. का कळविले नाही बाबा मला, का कळविले नाही बाबा मला, लेक ही परक्याची समजून का आले नाही माझ्याकडे, का आले नाही माझ्याकडे बापाचं लेकरू समजून. अखेर टाकली तुम्ही हाडं, अखेर टाकली तुम्ही हाडं वृद्धाश्रमात शेवटची. ज्यांचे हात लागले तुमच्या सेवेला, ज्यांचे हात लागले तुमच्या सेवेला, तिथे बाबा माझे कर जुळती. बाबा मुलीचा जन्म परक्याचा कसा, बाबा मुलीचा जन्म परक्याचा कसा, भेदाची ही दुनिया. जीव तिचा बापात, जीव तिचा बापात हा दुरावा कसा.
मी लेक तुमची असूनही, मी लेक तुमची असूनही सोडून का गेलात? आयुष्यभर अश्रू आता, आयुष्यभर अश्रू आता राहतील माझ्या डोळ्यात. सांगा बाबा, सांगा बाबा, तुम्ही मला सोडून का गेलात? सोडून का गेलात? सोडून का गेलात?